दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेपासून महाराष्ट्र आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुका एकत्रित येण्यात येत आलेल्या आहेत मात्र यंदा निवडणूक आयोगानं हरियाणाची विधानसभा ही जम्मू काश्मीर सोबत घोषित केली तर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका या अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्यात विद्यमान सरकारला फायदा होण्यासाठी या निवडणुका पुढे ढकलल्यात आल्याचा अंदाज लावला जातो मात्र दुसऱ्या विचार केला तर निवडणुका पुढे ढकलल्यानं विद्यमान महायुती सरकारला नुकसानच होताना दिसतंय तर ते कसं पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी पूजा आणि आपण पाहताय सत्तावारी महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलल्यानं सरकारची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जास्तीत जास्त हप्ते महिलांच्या खात्यावर पडून त्याचा फायदा होईल असं सांगितलं जात आहे मात्र या योजनेची पार्श्वभूमी पाहिली तर गेल्या वर्षी मध्य प्रदेश सरकारनं फेब्रुवारी महिन्यात लाडली बहीण नावाचे ही योजना सुरू केली होती त्यानंतर डिसेंबर मध्ये तिथं निवडणुका झाल्या आणि तिथलं विद्यमान भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलं मात्र त्याला आधार फक्त लाडकी बहीण योजनाच नव्हती तर आणखी काही योजना देखील त्यावेळी मध्य प्रदेश सरकारनं सुरू केल्या होत्या शिवाय ज्याचा देखील प्रभाव तिथल्या निवडणुकांवर पडला होता आता बघायला गेलं तर उलट महाराष्ट्रात या योजनेवरून अनेक समज गैरसमज पसरले जसं योजना फक्त दोन महिने किंवा निवडणुकीपुरतीच मर्यादित आहे तसंच या योजनेतून महाराष्ट्रावर भलं मोठं कर्ज झालंय ज्यामुळे राज्यात महागाई वाढणार आहे शिवाय मध्य प्रदेशात भाजपानं काही केंद्रीय मंत्र्यांना आणि राज्यातल्या दिग्गज खासदारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं तसंच त्यावेळी निवडणूक ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित न करता घेतली गेली होती ज्यामुळे जे जे दिग्गज नेते भाजपनं निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं त्यांना वाटायचं की निवडणुकीनंतर आपणच मुख्यमंत्री होऊ त्यामुळे त्यांनी आपापल्या भागात जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला होता, होता। मात्र या उलट महाराष्ट्रात महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाण्यास तयारीत आहे त्यातून भाजपचे कार्यकर्ते आणि अजित पवार गटाचे कार्यकर्ते निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळता की नाही याबद्दल शंका आहे शिवाय मध्य प्रदेशात विरोधकांकडून कोणताही तगडा चेहरा नव्हता ज्याला समोर करून विरोधक निवडणुकीला सामोरं जाऊ शकतील मात्र त्या उलट महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडं एकापेक्षा एक मोठमोठे चेहरे आहेत शिवाय उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची सहानुभूतीची लाट देखील ओसरली नाहीये आता निवडणूक पुढे ढकलण्याची आणखी एक शक्यता वर्तवण्यात येते की हरियाणा भाजपाचा गड आहे आणि तिथं पुन्हा सत्ता येईल असं भाजपला वाटतंय आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या निवडणुकीवर देखील पडेल असा अंदाज देखील भाजपचा आहे मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर हरियाणा लोकसभा निवडणुकीत भाजपला फटका बसलाय म्हणजेच गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं हरियाणातल्या दहा पैकी दहा जागांवर विजय मिळवला होता मात्र यंदाच्या लोकसभेत भाजपला फक्त पाचच जागा जिंकता आल्या तर इतर पाच जागा काँग्रेसनं जिंकल्यात यामुळे हरियाणात भाजपाचं पुन्हा सरकारमध्ये येणं काही प्रमाणात कठीण झालंय आणि यदा कदाचित असं झालंच तर त्यामुळे महाराष्ट्रात देखील भाजपाचा सूर तिकडेच राहील आता या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर निवडणुका पुढे गेल्यानं भाजपाला फटका बसण्याची शक्यता आहे तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं भाजपवर खरंच स्वतःचा डाव उलटलाय का यावरती तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा